देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच एक नवीन विक्रम केलाय. त्यांनी सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवण्याचा इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडत दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतलीय. त्यामुळे ते सर्वात जास्त काळ पंतप्रधान राहिलेले दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत. आता त्यांच्यापुढे फक्त पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. पण त्याचबरोबर ते बिगर काँग्रेसचे सर्वाधिक काळ पंतप्रधान राहिलेले पहिलेच पंतप्रधान आहेत. महत्त्वाचं म्हणजे आजवर त्यांनी तब्बल नव्वद देशांमध्ये एकशे सत्तरहून जास्त विदेश दौरे करत विदेश दौरे करणाऱ्या पंतप्रधानांच्या यादीत पहिले स्थान पटकावलंय. त्यांच्यासारखेच अनेक नेते, मंत्री विविध कारणासाठी विदेश दौरे करत असतात. पण देशातील एक महत्त्वाचे नेते याला अपवाद ठरलेले आहेत. ते नेते आहेत गृहमंत्री अमित शहा. मी असं का म्हणतोय? कारण अमित शहा यांनी मागील वीस वर्षात एकही परदेश दौरा केलेला नाही. मोदी परदेश दौऱ्याचा विक्रम करत असताना शहा यांनी एकही दौरा न करण्याचं कारण काय? राजकारणात मुरलेले दोन मित्र, मात्र त्यांची भूमिका वेगवेगळी कशी, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तेरा गुजरातची निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी आपले लक्ष देशाच्या राजकारणाकडे वळवले. त्यांनी देशाला अपील व्हावे यासाठी वाराणसीमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. देशात सर्वाधिक लोकसभा जागा असणारे राज्य उत्तर प्रदेश आहे, त्यामुळे त्यांनी तिथून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. या काळात मोदी संघटनेची अतिशय अचूक बांधणी करत आणि देशभरात प्रचार करत असताना एक नेता युपीमध्ये नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवत भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून याव्यात यासाठी प्रयत्न करत होता. तो नेता होता अमित शहा. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली युपीमध्ये एकूण ऐंशी जागांपैकी तब्बल त्र्याहत्तर जागा जिंकत देशातील सत्ता ही भाजपाने हस्तगत केली. त्यावेळेपासून मोदी आणि शहा ही जोडी लोकप्रिय झाली. मोदी जरी चेहरा असले तरी संघटन, नियोजन आणि सातत्य तिन्ही गोष्टी शहा यांनी पार पाडल्या. त्यामुळेच आज भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. अमित शहा यांना दोन हजार एकोणीस गृहमंत्री करण्यात आले. ती जबाबदारी देखील ते यशस्वीपणे पार पाडतायत. पण हे होत असताना त्यांनी एकही परदेश दौरा केला नसल्याचं समोर आलंय. मोदी एकशे सत्तरपेक्षा जास्त परदेश दौरे करत असताना गृहमंत्री म्हणून अमित शहा यांनी एकही दौरा न करण्यामागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. कोणत्या गोष्टी आहेत ते आपण जाणून घेऊयात. अमित शहा हे संघाच्या मुशीत घडलेले आणि चाणक्य यांना आदर्श मानणारे नेते आहेत. त्यामुळे ते यशस्वी मुत्सद्दी धोरणे राबवू शकतात हे अनेक राजकीय घडामोडीमधून लक्षात येतं. त्यांनी गृहमंत्री झाल्यानंतर सगळ्यात आधी काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवण्यात मोलाची कामगिरी बजावली. त्याचबरोबर त्यांनी देशात अनधिकृतपणे राहत असलेल्या दुसऱ्या देशातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी धोरण तयार करून त्यावर अंमलबजावणी केली. यासाठी त्यांनी नवीन कायदासुद्धा अस्तित्वात आणला. जम्मू काश्मीरसारख्या संवेदनशील राज्यात त्यांनी यशस्वीपणे निवडणुका घेऊन दाखवल्या.
त्यांनी नुकताच सर्वाधिक काळ गृहमंत्री राहण्याचा विक्रम नोंदवला आहे. काँग्रेसचे गोविंद वल्लभ पंत आणि भाजपचे लालकृष्ण अडवाणी यांनी सहा वर्षांपेक्षा जास्त काळ केंद्रीय गृहमंत्री म्हणून काम केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पहिल्या कार्यकाळात गृहमंत्रीपद सांभाळणारे शहा आणि राजनाथ सिंग यांनी प्रत्येकी पाच वर्षात नॉर्थ ब्लॉकमध्ये घालवली आहेत. आता अमित शहा यांच्यासमोर जनगणना आणि महिला आरक्षण अंमलबजावणी यासाठी त्यांना काम करावे लागणार आहेत. भारतीय राजकारणामध्ये अमित शहा हे एक असे नेते म्हणून उदयास आले आहेत, त्याची कार्यशैली आणि वैचारिक दृढता त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळी ओळख देते. आणि या ओळखीचा एक महत्त्वाचा आणि उल्लेखनीय भाग म्हणजे गेल्या जवळपास वीस वर्षापासून त्यांनी कोणताही आंतरराष्ट्रीय दौरा केलेला नाहीये. म्हणजे दोन हजार सहापासून शहा यांनी कोणताही औपचारिक शासकीय दौरा किंवा खाजगी प्रवासही केलेला नाही. मुळात प्रखर संस्कृत समर्थक संघटनेत काम करण्याची आवड असल्यामुळे ते परदेश दौरे करत नसल्याचं बोललं जात आहे. गृहमंत्रालयाच्या अधिकाऱ्यानुसार ते आंतरराष्ट्रीय समन्वय आणि मंत्रालयी स्तरीय कूटनीती दिल्लीतूनच हाताळणे पसंत करतात. आवश्यकता वाटल्यास ते प्रतिनिधीमंडळ पाठवतात किंवा व्हर्च्युअल माध्यमातून संवाद साधतात, हेही एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे काही जण शहा यांनी पंतप्रधान झाल्यावरच परदेश दौरा करणार अशी प्रतिज्ञा घेतली आहे, त्यामुळे ते विदेश दौरे करत नाही असं देखील बोललं जात आहे. शहा हे गृहमंत्री आहेत. राजनाथ सिंग हे गृहमंत्री असताना त्यांनी देखील विदेश दौरे केले होते. एवढंच नाही तर अनेक मंत्री विदेश दौरे करत असतात. अमित शहा हे याला अपवाद ठरलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या विदेश दौऱ्याची उत्सुकता असणार आहे. पण नरेंद्र मोदी यांनी मात्र आजवर नव्वद देशात एकशे सत्तरपेक्षा जास्त दौरे केलेत, हे एक माध्यमातून कळलं. लवकरच ते शतक पूर्ण करतील अशी देखील शक्यता आहे. सर्वाधिक परदेश दौरे करणारे ते पहिले पंतप्रधान आहेत, कारण इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान असताना एकोणसत्तर देशाचा दौरा केला होता, तर मनमोहन सिंग यांनी सत्तरपेक्षा जास्त देशाचा दौरा केला होता. तर नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान झाल्यावर पहिल्यांदाच भूतान या देशाचा दौरा केला होता. त्यासाठी अडीच कोटी रुपयांचा खर्च आला होता. दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या कालावधीत मोदींच्या विदेश दौऱ्यावर दोनशे एकवीस कोटी रुपये खर्च झाले होते. तर दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत मोदी यांच्या विदेश दौऱ्यावर दोनशे पंचावन्न कोटी रुपये खर्च आले होते. याच काळात कोरोना आल्यामुळे कमी दौरे झाले होते. त्याचबरोबर जून दोन हजार पंचवीसपर्यंत मोदींच्या दौऱ्यावर दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च झाले होते. यात अमेरिकेचा दौरा सगळ्यात महागडा होता, कारण त्या दौऱ्यात तेवीस कोटी रुपये खर्च आला होता. आंतरराष्ट्रीय प्रवास हा मोदींच्या परराष्ट्र धोरणाबाबतच्या भूमिकेचा एक महत्त्वाचा घटक राहिला आहे. त्यामुळे या दौऱ्याचा खर्च हा कायम चर्चेचा आणि चौकशीचा विषय राहिला आहे. विरोधकांनी मोदी पैशांची उधळपट्टी करत असल्याचा आरोप देखील केला होता. तर भाजपने मात्र मोदींच्या या दौऱ्यामुळे भारत विश्वगुरू बनला असल्याचा दावा केलाय. इंदिरा गांधींनी एकोणसत्तर देशाचा दौरा करताना किती खर्च आला याची निश्चित माहिती उपलब्ध नाहीये. पण मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात जवळपास आठशे कोटी रुपये खर्च झाला होता. पंतप्रधान म्हणून जवाहरलाल नेहरू यांचा पहिला विदेश दौरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये अमेरिकेला झाला होता. या दौऱ्यात त्यांनी तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हॅरी एस ट्रुमन यांची भेट घेतली आणि अमेरिकेच्या संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित केले होते.
त्या काळातही अनेक गृहमंत्र्यांनी या दौऱ्यांमध्ये सहभाग घेतला होता. पण एकीकडे मोदींच्या दौऱ्याचा आकडे हजारो कोटींचे ओठाणे घेत असताना आता तर दुसरीकडे अमित शहा यांनी एकही विदेश दौरा केला नाही. दोन शीर्ष नेत्यांतील हा कमालीचा विरोधाभास असला तरीही या दोन्ही नेत्यांमुळेच भाजप आज सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उभा राहिला आहे, तर सर्वाधिक वर्ष सत्तेत राहिलेली काँग्रेस आज अस्तित्वासाठी झगडताना दिसत आहे. मोदींनी सर्वाधिक परदेश दौरे करून मनमोहन सिंग आणि इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडलाय आणि भविष्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विदेश दौरे होत राहतील. त्यामुळे भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध मजबूत होतील. याबद्दल तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.